अरे चल ना पटकन, काय एवढा टाइम करीस?
हॅलो.
अरे ये आमचे आऊ.
हा?
बोंबला भुजाय लागेल ना, लय टाइम झाला, चल पटकन जाऊ.
असा रे ते बायकांचा तसाच रे. ए तर ऐक ना, बोंबला भुजलीस ना तर एखाद काळी बोंबलाची माना होती जो हो.
हो हो ते.
आमचे आऊन उडदांची डाल करेल आहे ना, माना तर विसानी शिवाय घास नाही जाय गेल्यान.
बरोबर.
चल पटकन जाऊ. अरे नाक्यावरला काम कसा माहित ना, लेट गेला का काम नाही लागत आहे. चल लवकर. या इथं ते तिथं. ए चंगू.
का रे मंगू?
अरे होत्या ना पोरी रिकामी ठाव घेऊन चालला रस्त्यांची. आता आपला काम नाही जमायचा. अरे देवा, सकाळ सकाळी फारवेट पनोती लागली.
अरे देवा, अरे तू तर असे अंधश्रद्धावर विश्वास ठेवतोस.
अरे काय अंधश्रद्धा? बारीक तवशी ऐकत इथेल रिकामी ठाव सांग रस्त्यांशी नेलं का काहीच काम जमन हे.
अरे तर नाही ना आम्हाला शिकायचा काय, तू पण अनपढ गवार आहे ना. चल पटकन चल.
अरे चंगू, तू सांगत असतोय मी तुझा मानतून इथं पटकन मी मानन ही कोणाचा. हा चंगू, अरे होती नाही ना माझ्या चालली रस्त्याची आडवी. अरे भोका असो का भोकी, पण ती रस्ता अरे काढ जवळ. हट. आम्हाला पनोती लागून ना आईला तर असं का भोकी, पण त्या रस्ता कापून गेली ना, आतासा काम जमायच्यात नाही. नाही नाही नाही, जात वाजता तू जा, फुकट फेरी होल तुझी. मी नाही याचो, मी चाललो घरा परत.
अरे चल ना.
नाही नाही नाही, मी येऊच नाही.
काय तू असे अंधश्रद्धावर विश्वास ठेवतोस, चाललो मी तर उचलून देस.
आया गे आया आया वाडकुबा आया गे.
अरे बाबू होगाच आहे ना अरे जरा धीर धर. अरे बाबू होगाच रहे ना, जरा धीर धर, रडू नको. मी तर बाबू माझा.
वाडकुबा, मला कोणतरी घेऊन चल ना, फार वेट होत, अर्धा मेलून अर्धा जिता ह, ओढ्यात घेऊन चल नाही तर पुरा मरण. आया गे.
एखाद्या भक्ताकडे तरी जाऊ आपले, जाऊ.
कुठं भक्ताची नियाचा?
अरे हो, अरे हो, याला भक्ताची नाही लागत, याला भूत गरी होते आहे ना. माना पक्का माहित आहे का त्याला कोणा भूता ना त्या पण माहित आहे. ते भूतार मेल्यावर रोग येऊन देस ना घेऊन जाऊ देस उचलत असत.
पण बाबा मी काय सांगा, भक्ताकड नको, याला आपले बैठकीत घेऊन जाऊ. ती पिंटेने जाता ना तर सांग अख्खा हजार बेस होय.
आया गे.
ओगाची ना भुसल कहाण्या करतो तर ऐकून ही दे.
मग तसं दुःख तरी कुठे तर.
हा, तू काय सांगत होतास पोरा?
ह, बैठकीत सांगा आखा आजार होतो बेस. याला आपले अथे यो असा चापाला तो ना, असा घेऊन जाऊ ना, तथशी येताना नातूच पण येईल, ओढा भारी सांगा तथ.
अरे नाही, नाही, याला ना भूत गणी होतेल आहे, तर भक्ताच्या जवळ न्यायला लागेल. चल उठ, उठ. अरे भक्ताकडे जाऊ ना.
अरे नको, बैठकीत नेव.
अरे भक्ताकडे जाऊ ना.
अरे नको ना, बैठकीत नेव.
अरे भक्ताकडे जाऊ ना.
अरे मेल्या हा, माझ्या, अरे मेल्या हा, इकडे माझा जीव जायला लागले ना, तुम्ही इकडे नेव तिकडे नेव करता. एक काम करा ना, मला मध्याशी चिरा ना, एक तुकडा भक्ता दिला नाही.
अरे बाबू, हो ते दादासला असं नव्हतो ऐकतो काय? येन जान बैठकीत ना बैठकीत नाही सांगतो.
हो, चालेल तर चला भक्ताचे जाऊ.
चला.
अरे अरे, हे काय केलं तसं बोलायला लागलास?
तुवर मेल्या रोग कसा निघाला? तुझं दोन्ही वेळा डोला फुटलं. अरे एवढा मोठा माणूस दिसेल नाही का तुला?
अरे तर दवाखान्यात जायचा रस्ता इकडशी, तर इकडे कुठे घेऊन चाललास?
अरे याला भूत गुणी होतेल आहे, तर याला भक्ताच्या जवळ न्यायला लागल. भक्तानं आम्हाला सांगला आहे.
भक्तान सांगला ना, तुम्ही मानला? काय माणूस आहेस बेंडे काका, तू तर आम्हाला सेना आहेस ना, तुला तर थोडी तरी अक्कल हवी.
अरे सेना हो ना, तेव्हाच याला बाबाकडे घेऊन जातो.
कोणता बाबा?
चतुर कावल्यासारखी त्याची तेज नजर, अख्खे गावाची रहते त्याला खबर. त्याचं तंत्र मंत्र सगळे भूतावर ठेवतो ताबा. त्याचं नाव आहे जोरदार बाबा. हट बाजूला, चल, ए, चल रे.
अरे दवाखान्यात घेऊन जा ना.
अरे तिकडं.
जय जोरदार बाबा.
ए! मूर्ख बालक, कोण आहेस तू? माझी निद्रा अवस्था भंग करण्याचं दुस्साहस केलंस? तुला मी श्राप देऊ इच्छितो.
नको नको बाबा, मला शाप नको, आशीर्वाद दे. फार मोठी अडचण आहे माझी.
हा. जोरदार बाबाचे दरबारात हर एक समस्याचे समाधान प्राप्त होईल. काय समस्या आहे तुझी बालका, सांग मला.
बाबा, जरा पर्सनल आहे.
हा? पर्सनल आहे? अरे, जोरदार बाबाच्या दरबारात पर्सनल असं नाही तर सार्वजनिक असं, सगळी समस्याचा उपाय आहे. सांग तू.
पर्सनल म्हणजे अशी आहे का, पोरी कशा पटवायच्या त्याचा उपाय सांग मला.
असं? <laughs> ऐक, तुला मी एक अंगारा करून देतो. हा?
हा.
आंबट तुंबट कडू गोड कुचट पांचट, करीना करिश्मा आलिया भट यांसारखे बॉलिवूडच्या हिरोईन पटवायचे लायकीचा थोबाड तर नाही आहे तुझा, पण पालघरची एक तरी हिरोईन तुला पटवून देस असा देवा आशीर्वाद दे. हा तू यो घे अंगारा. उद्या सकाळीच उठ, गरम उकळते पाण्यात आंघळ ना एक कोमेल गुलाबाचा फूल घेन ना पोरीचे जवळ जा ना I hate you सांगून प्रपोज कर.
तर बाबा, मग पोरी पटेल काय?
मंगा काय हो ते सवता तू नांग. आता 501 रुपया ठेव ना चाल मांड.
जय जोरदार बाबा.
जय जोरदार बाबा.
अरे या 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 या, बसा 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 बसा. काय झालं? बसा.
बाबा, आमची एक समस्या आहे, याला आता तूच बेस करशील.
तर मीच बेस करीन ना, मी नाही करीन तर कोण करीन? मैं नहीं तो कौन बे? बोल बोल बोल, मैं नहीं तो कौन बे? हाँ, मैं नहीं तो कौन? बाबा तू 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 बाबा. हा, इकडे चालू. काय समस्या आहे सांग, काय होतंय तुला?
जोरदार बाबा, मला ना काय होतं माहित नाही, पण जे पण होतं ना ते फार वेट होत.
टेन्शन घेऊ नको, शांती ठेव, शांती ठेव. काय समस्या आहे तुझी?
बाबा, याला ना भूत गुन्हे होते नाही ना, हे फार तळमळत होत असा. आता काय उपाय करायचा ना तर तूच कर बाबा.
तुम्ही करू नको धास, तुम्ही एकदम राहा बिनधास्त. अथ बसेल आहे सगळे भूतांचा बास. तुझा नाव प्रकाश नाही तुझा भेंड्या बास.
हो बाबा, बरोबर बरोबर सांगितलं.
जोरदार बाबा, नावात दम आहे. थांबा, आता तुमची समस्या आता दूर करून टाकू. छूम मंतर नैचा दगड वैचा घोसाला बांधून भूताला ना टांगीन भूताला एकल बेकल जांगल जुंगा करवे कोका नाशिक टेबा आहना दहाना आथा पहा छू गायब. आता दुखत तुझे नाही ना?
दुखत.
अरे कसा काय दुखत? मेहॅ मंतर मारला म्हणजे खेळ खल्लास, नाही दुखत तुझे.
अरे दुखत मानातलं तर नाही, यांना कोणाला दुखत आहे गे.
अरे कसा काय रे? माना वाट या काहीतरी वेगळाच करीना.
भूत गुन्हे भूत गुन्हे.
थांबा, आता माना वाराच घ्या लागेल.
हा.
संभल कर देवा. आसेरी कोसेरी बाबा डिब्बा करते लावली
अरे तो नाचतो काय जुनं तो?
Lungi dance lungi dance lungi dance lungi dance. हा देवा, हा देवा, हा हा हा, हो चालेल देव, चालेल चालेल.
बाबा देवान काय सांगला?
हो, एक टू व्हीलर एक फोर व्हीलर.
काय बाबा, भक्ताच्या लाई तुला गाड्या पण लागतील ना?
अरे तसा नाही रे, ही आमची एक भक्तांची बोलायची भाषा आहे. टू व्हीलर म्हणजे दोन पायांचा कोंबडा, न फोर व्हीलर म्हणजे समजला?
हा.
तिला आखी पब्लिकला समजला, समजला?
हा समजला समजला भाऊ. बाबा बोकडे बोकडे.
हा बोकुड. आता करू नको लेट, डायरेक्ट पुढचे गुरुवारी भेट. बोकुड ना कोंबडा घेऊन सरळ अथे या थेट. ना आता म्हणा 1001 रुपयांची त्या भेट, तुमचा आजार दूर होल. अरे हात खाली नको, पैसे दे.
घे बाबा, घे.
काय रे, काय?
अरे यो धर्मा सेठ, अरे ये, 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 ये.
ये बोलू बोलू का तू? 17 फेऱ्या गेल्या तुझ्या जीवात. काय एखाद म्हणून कॉन्ट्रॅक्ट भेटल काय तर सांगायला लागलास. फार मोठासा कॉन्ट्रॅक्ट भेटल ना, अंबानीहून मोठा श्रीमंत होशील.
अरे तो होशील ना, जरा धीर धर. ऊपर वाला जब भी देता है, देता है छप्पर फाड़ के.
हा, पण तो दिस केव्हा येईल? दर फेरेला तुला 2-3 हजार रुपये दिला ना, असा करून मी गरीब झालो ना. यो असा लबाड बाबा आहे, थांब ना, याची मी बरोबर करी दू ना. तुम्ही याला उचला ना, दवाखान्यात घेऊन जा, नाही तर जिता माणूस घुसलावून ठेवाल.
ए, चला, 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 ए, चला.
यांना मी सांगला का दवाखान्यात घेऊन जा असा, तरी बाबाकडे आलं.
चल, चल, दादू बेस, दादू बेस आहे
दादू बेस असेल बाबू. ए सदू बा, बाबू सदू रे, सदू रे. बाबू, आपे डॉक्टर कर जाऊ आता. तुला मी बेस करीन रे बाबू. बाबू, लढू नको रे बाबू.
Doctor, doctor.
अरे, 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 काय झालं काय?
डॉक्टर, याचा पहा ना.
काय पाहू?
आजार, आजार.
Okay, okay. इकडे आणून आसडा त्याला, मी चेक करतो. अरे, त्या काही सामान बामान आहे ते त्याला आणून आसडो. अरे, सॉरी, सॉरी. इकडे आणून झोपवा असं. मी चेक करतो.
उचला.
आता बेस होल. आलो ना डॉक्टरचे.
ओगाच रे, घाबरू नको जास्ती.
काय होतंय बाळा तुला?
ऊसाच्या मशनीत जसा ऊस पिलवट जातो ना, तशी माझी पोटातली आतड्या पिलवट जाता हा.
डॉक्टर गेले जेवायला, आल्यावर बघतील पोस्टमॉर्टम करायची की चिरफाड करायची. अरे, जिते माणसाच्या पुढे चिरफाड करीतोस काय? तू हो डॉक्टर आहेस.
ए, माझ्या चिरफाड नको करू.
नीट बा, नीट, नीट बा, नीट, नीट. बरा होशील. डॉक्टर येईल, डॉक्टर येईल. थांब जरा. सदू बा, ओगाच रे.
आले, आले, डॉक्टर आले, डॉक्टर आले.
Hey Shandy, what's happened?
Sir, you are जेवायला गोइंग, तो परत patient going. What problem होईंग? बघा ना तुम्ही सर.
ओके, बघतो मी, बघतो. Give me please headphones.
Headphone?
अरे यार, ते स्टेथोस्कोप दे इकडे. हा, काय होतंय तुला बाळा?
अरे बाळा नाही, माझं नाव सदू.
अरे सॉरी, सॉरी. काय होतंय सदू तुला?
तू डॉक्टर आहेस ना, तर मला काय आजार आहे ते तपास ना.
अरे बापरे, जरा जास्त सिरियस केस दिसते. बघतो मी, चेक करतो. शांत राहा थोडा वेळ. सरळ हात, जोरात श्वास घे आणि मी सांगल्याशिवाय सोडू नको, हा.
हा, तुमचं काय नाव?
भेंड्या, डेंजर भेंड्या, राहणार वांघरजे आमरणपाडा, तालुका डहाणू, जिल्हा पालघर.
Okay, okay, cool.
कुली भेलकर.
अरे यार, कुली नाही विचारली मी.
हा, हा, हा.
डॉक्टर, उसा सोडू का नको? दम कोंडला.
अरे सोड, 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 सोड. Sorry, sorry. ते ऍड्रेस विचारत होतो ना, ते माझ्या लक्षातच नाही. मी काय म्हणतो, हे ठीक आहे सर्व. किती दिवस गेले?
काय?
अरे, आजारी होऊन किती दिवस झाले?
एखादा आठवडा झाला.
एखादा आठवडा? मग एवढ्या दिवस तुम्ही आजारी होते आणि दवाखान्यात यायचे सोडून काय करत होते?
वाडगोबा भक्ताचे हिंडवीत होता, जोरदार बाबाचे हिंडवीत होता, तरी काही फरक नाही पडले ना. आत्ता दवाखान्यात आणला.
डॉक्टर, जरा घाईच कर ना, फार टाइम कसा झाला है.
Shut up! गप्प बसा तुम्ही, तोंडातून एकही शब्द काढू नका. तुमचा मुलगा एक आठवडाभर आजारी होता, तेव्हा तुम्ही इकडे तिकडे फिरवलं, तेव्हा तुम्हाला उशीर नाही झाला? अंधश्रद्धेला बळी पडून भक्तांकडे आणि तांत्रिक लोकांकडे घेऊन जात होते, तेव्हा तुम्हाला उशीर नाही झाला? लोकांच्या सांगण्यावरून बैठकीमध्ये जाऊन तेल लावत होते, तेव्हा तुम्हाला उशीर नाही झाला? आता अति झाल्यावर तुम्ही इथे घेऊन येता आणि अशात उशीर होतो आणि एखादा मृत्युमुखी पडतो, मग तुम्ही डॉक्टर्सना आणि हॉस्पिटलला दोष देत बसता. वा रे वा.
डॉक्टर, डॉक्टर, माझा चुकला, माफ कर मना.
ठीक आहे, त्याला मी आता इंजेक्शन देतो आणि गोळ्या औषधे घेऊन तो बरा होईल.
कुल्यावर.
आणि एक, हा, माहिती आहे मला जागा. एक लक्षात ठेवा, याच्या पुढे कुणी पण आजारी असताना इकडे तिकडे भटकू नका, सरळ दवाखान्यात या, कळलं?
हो, हो, डॉक्टर.
हो, चालेल डॉक्टर, आता याच्या पुढे आम्ही दवाखान्यात येणार.
हा, हा समजदार वाटतोय मला.
हा, हा.
बरं, सँडी, इंजेक्शन देऊन टाक.
Okay, okay sir.
मित्रांनो, आपणही कधी कधी अंधश्रद्धेला बळी पडून इकडे तिकडे फिरत बसतो, तर असं करू नका. अशात आपण आपल्या प्रिय माणसाला कधी गमावूही शकतो. तर आजारी पडल्यावर सर्वात दवाखान्यातच जावा. अंधश्रद्धा टाळा आणि विज्ञानावर विश्वास ठेवा. Thank you, thank you.
धन्यवाद. अंधश्रद्धेच्या विरुद्धची ही नाटिका सुंदर. आपण हिंदी चित्रपट बघितला असेल, पीके.